Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यातील शेतकऱ्यांना विहिरी मिळणार, संभाजी सेनेकडून गटविकास अधिकाऱ्यांचा सत्कार. वर्षानुवर्षाच्या बहुप्रतीक्षेनंतर चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना विहिरी मिळणार असल्यामुळे संभाजी सेनेने गटविकास अधिकारी नंदकुमार वाळेकर यांचा सत्कार करून आभार मानले. साधारण सन दोन हजार दहा ते अकरा पासून चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना विहिरी मिळाल्या नव्हत्या, म्हणून सन दोन हजार तेरा मध्ये संभाजी सेनेने पंचायत समितीच्या प्रवेशद्वारातच विहिरी खोदायला सुरुवात करून विहिरी खोदो आंदोलन सुरू केले होते. तेव्हा प्रशासनाने त्या विहिरी खोदो आंदोलनाची दखल घेत एक हजार पेक्षा जास्त विहिरी चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर केल्या होत्या. परंतु ती प्रक्रिया सुरू असतानाच बदली होऊन आलेले तत्कालीन गटविकास अधिकारी वाघ आणि तत्कालीन काही सन्माननीय पंचायत समिती सदस्य यांच्यातील आर्थिक देवाणघेवाणीवरून वाद होऊन बराच गोंधळ उडाला होता. तो वाद इतका विकोपाला गेला होता की त्यातून काही अप्रिय घटना देखील घडून गेल्यात आणि त्यातमध्ये फक्त आणि फक्त गोरगरीब आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचेच नुकसान झाले. शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका देखील बसला होता आणि तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे साधारण आठ ते दहा वर्षांपासून तालुक्यातील शेतकरी विहिरीच्या लाभापासून वंचितच राहिले. त्यांचे कधीही भरून न निघणारे असे नुकसान, अगणित असे नुकसान झालेले आहे. परंतु विद्यमान गटविकास अधिकारी नंदकुमार वाळेकर यांनी ग्रीन झोनच्या माध्यमातून तालुक्यातील तेरा गावांमधील शेतकऱ्यांना स्वतंत्र तर उर्वरित डार्क झोनमधील गावातील शेतकऱ्यांना समूहाच्या माध्यमातून विहिरी देण्यास सुरुवात केली आहे. म्हणून चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने संभाजी सेनेने गटविकास अधिकारी नंदकुमार शा नंदकुमार वाळेकर यांचे आभार मानून छोटेखानी सत्कार करण्यात आलाय. सत्कार करताना संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लक्ष्मण शिरसाट, प्रदेश संघटक सुनील पाटील, तालुका अध्यक्ष गिरीश पाटील, शहर अध्यक्ष अविनाश काकडे उपस्थित होते. यावेळी संभाजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण शिरसाट यांनी आभार व्यक्त केले. रहा अपडेट न्यूजसाठी मुराद पटेल.
मी चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने संभाजी सेनेच्या माध्यमातून चाळीसगाव तालुक्याचे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री नंदकुमार वाळेकर साहेब यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो, कारण गेल्या दहा ते बारा वर्षांपासून चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना विहिरींचा लाभ मिळालेला नव्हता. मागच्या काळात दोन हजार तेरा साली संभाजी सेनेने आम्ही पंचायत समितीच्या प्रवेशद्वारात विहीर खोदून आंदोलन केले होते. त्यानंतर जवळपास हजार ते दीड हजार शेतकऱ्यांना विहिरी मंजूर झाल्या होत्या, परंतु तात्कालीन पंचायत समिती सन्मान्य सदस्य आणि तात्कालीन गटविकास अधिकारी यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाणीवरून वाद झालेत. त्यामध्ये शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान तर झालंच, परंतु इतक्या वर्षांमध्ये किमान दोन हजार विहिरी धरल्या असत्या तरी वीस ते बावीस हजार विहिरी आजपर्यंत तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळाल्या असत्या, परंतु त्या मिळाल्या नाहीत. परंतु वाळेकर साहेबांच्या माध्यमातून आज या वर्षी सद्य परिस्थितीत चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना विहिरींचा लाभ मिळतोय, म्हणून मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.